माझे वडील रेल्वेमध्ये असल्यामुळे भटकंती खूप व्हायची. मग ते ज्या गावाला जातील त्या गावात जितका वेळ असो तितका वेळ शाळा. कारण मग पुण्यात सातवी झाल्यानंतर आठवीत जायचा प्रश्न आला आणि आठवीपासून हायस्कूल नावाचं प्रकरण सुरू व्हायचं तिथे.
हं. हं, बरोबर.
हायस्कूलमध्ये जायचं म्हणजे फी लागायची. ते पहिली बदली वडिलांची झाली कल्याणला. शाळेत जायचं तर फी पाहिजे. आईने सांगितलं फी मिळणार नाही, कारण आमची आई अर्थमंत्री होती घरातले, वडील आणि बहुतेक तसंच असतं मला वाटतं, आता सध्या काय मला माहित नाही.
हं. हं.
तर त्यामुळे आईने सांगितलं फी मिळणार नाही. पण मग आमच्या आणखीन कोण ओळखीतले निघाले, त्यांनी सांगितलं अमक्या तमक्या शाळेचे हेडमास्तर माझे मित्र आहेत, मी चिठ्ठी देतो, ती घेऊन तू जा, माझ्याबरोबर कोण मोठी माणसं काय शाळेत घालायला वगैरे काय नाही.
कोणी नाही.
त्या आई म्हणली तुझं तू बघ काय असेल ते. बरं, मी मोठी मुलगी असल्यामुळे मी कारभारीणच होते.
हां.
कारभारीण म्हणजे कशी, बाजार हाट कर, पोरांना दवाखान्यात ने, चड्ड्या सोड, चड्ड्या बांध, इथपासनं सगळं करायचं काम <laughs> माझ्याकडेच होतं. त्यामुळे मी शाळेत जायचं तर मला दुसरं कोण शाळेत घालायला तिथं नाही आलं. मी गेले तिथं शाळेत, हेडमास्तरांना चिठ्ठी दाखवली. त्या म्हणल्या ठीक आहे, तुला अर्धी फ्रीशिप मिळेल, अर्धी अर्धी फी भरावी लागेल तुला. आता हे अर्धी फी आणायची कुठून? कारण आई म्हणली ते अर्धी फी वगैरे सुद्धा मिळणार नाही. अर्धी फी म्हणजे किती होती? साडेतीन रुपये.
हं.
मग मी आता आता आम्ही रेल्वेमध्ये असल्यामुळे चाळीत राहत होतो, तर त्या चाळीमध्ये पहिली दुसरीच्या पोरांच्या मी शिकवण्या घ्यायची.
हं. बरं.
मी स्वतः आठवीत आणि पहिली दुसरीच्या पोरांच्या शिकवण्या घ्यायची.
हां.
म्हणजे माझी मास्तरकी केव्हा सुरू झाली पण
आठवी ला असताना.
हे खरं म्हणजे खरं म्हणजे त्याच्या आधीच सुरू झाली.
आठवी ला जायच्या आधी म्हणजे सातवी झाल्यावर. हं.
कारण मी पुण्याला ज्या वेळेला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत होते ना, त्या म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये अ, तालासुरावर कविता म्हणणं आणि सगळा वर्ग कंट्रोल करणं हे काम माझ्याकडे असायचं कायम.
हं. हां, कमाल.
आणि मग त्या आमचे म्युन्सिपाल्टीतले मास्तरही भारी असतात, ते दोन तीन मास्तर कुठेतरी चहा प्यायला गप्पा मारायला जायचे आणि आमचे दोन तीन वर्ग एकत्र करायचे आणि मी साभिनय कविता म्हणत असे त्या काळामध्ये सहावी सातव्यामध्ये.
हं, बरं.
म्हणजे या उठा बसा पावना असं राम राम घ्या वगैरे असं, ते म्हणजे ते ग्रामीण बोली वगैरे होते.
हं.
इकडे आल्यानंतर शिकवण्या घ्यायला लागले रीतसर.
हं.
आणि मग त्याच्यातनं महिन्याला मला पाच सहा रुपये मिळायचे. चार पाच पोरांच्या शिकवण्या घेतल्या, एक दीड रुपये शिकवणीची फी असायची, जास्त नाही, पण ते भारी वाटायची त्यावेळेला पाच रुपये म्हणजे. आणि त्यातले तीन रुपये फीला जायचे, दोन रुपये परत जेब खर्च राहायचा असा.
<unintelligible>